चाकूर या ठिकाणी भीमाची वाघीण कडूताई खरात या आलेल्या आहेत. व्हीएम ग्रुप चाकूरच्या वतीनं या ठिकाणी ताईंचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे.
जय भीम सगळ्या.
आज माझ्यासोबत ताई आहेत. जय भीम ताई.
जय भीम, जय भीम सगळ्यांना, जय भीम. माझ्या बांधवाला सप्रेम जय भीम.
सप्रेम जय भीम. गेल्या अनेक दिवसापासून सोशल मीडियाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनावरती, त्यांच्या चरित्रावरती भीमप्रकाश टाकण्याचं काम त्या करत आहेत. स्वतःच्या गायकीमधून त्यांनी समाजाला एक बोध दिलेला आहे. गायकीमधूनच प्रबोधनाचं काम त्यांनी केलेलं आहे. त्या माझ्यासोबत आहेत. जाणून घेऊया की त्यांच्या जीवनाचा प्रवास कशा प्रकारचा आहे. ताई, आपण किती वर्षापासून या गायनाची आपणास आवड आहे आणि कशा प्रकारे आपण करत होता?
मी मी लहानपणापासूनच गायन करते, पण माझ्यावर एक प्रसंग असा आला, आई वडील गेले, मी एकलीच मुलगी होते आई वडिलाला. आई वडील गेलेत, आज मालक होते ते गेले, मला दोन पोरं, त्या एक मुलगी, आणि त्यांचा सांभाळ मी बाबासाहेबांच्या प्रबोधनाच केलाय. घरोघर जाऊन सनी तारे घेऊन सनी घरोघर बाबासाहेबांची गीतं गाऊन मी माझ्या पोराला लहानचं मोठं केलंय आणि त्या बाबासाहेबांच्याच जीवनावर जगते.
ताईंचं जीवन हे केवळ एक तंबोरा आणि बाबासाहेबांच्या गीतावरती ते आपलं जीवन जगतात. बाबासाहेबांचं नाव घेऊन प्रत्येकाला जगणं खूप सोपं आहे, मात्र बाबासाहेब एक चळवळ आहे, बाबासाहेब एक अभिमान आहे, बाबासाहेब एक स्वाभिमान आहेत आणि जीवन जगण्याचा मार्ग म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. आणि या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळेच आज कडूताई खरात ह्या आज आपल्यामध्ये आज चाकूर शहरामध्ये येऊ शकलेल्या आहेत, कारण त्यांच्या वाणीतून प्रबोधन होणार आहे हाच दृष्टिकोन आपल्या समोर आहे. म्हणून आज आपण कडूताईंना या ठिकाणी बोलवलेलं आहे. आपली सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रसिद्धी झाली, यापूर्वी आपण कसं जीवन जगत होतात आणि आज समाजानं आपल्याला कशा प्रकारे आदर केलेला आहे?
मी झाले दहा पंधरा वर्षापासून सनी औरंगाबादला राहते आणि घरोघर प्रबोधन केलं मी बाबासाहेबाचं. आणि भावशिंगपुऱ्याला गेले, आमच्या इथे कुणाल राऊत, आमच्या कुणाल राऊत दादानं माझं गाणं ऐकलं, सांगितलं की ताई तुम्हाला लय आवाज आहे, तुम्ही चांगले बाबासाहेबाचं प्रबोधन करता. त्यांनी मग गाणं बाहेरून ऐकलं, शूटिंग केली आणि ते सोशल मीडियावर पाठवलं. आणि म्हणून सोशल मीडियात सगळ्या चॅनलवाले माझ्या घरी आले, मग गाण्याची रेकॉर्डिंग केली आणि म्हणून सनी मी कुणाल भाऊपासून सनी इथला लांब गेले. तसेच आमचे आम्हाला सांभाळणारे, आम्हाला पुढे नेणारे आमचे सपकाळ मास्तर, तेजराव सपकाळ सोयगावकर यांच्यापासून जास्त पुढे आले. त्यांनी त्यांनी लय सहकार्य केले आम्हाला, मुलांना सुद्धा मला सुद्धा मरू दिलं नाही बा, वाचवलं. त्यानं सांगितलं की बाबासाहेब आहेत ना तुमच्या पाठीमागे, तर तुमचं चांगलं होणार आहे. आणि मी आज रमामायचे आपल्या दैन झाले. मला बी तेच वाटलं की रमामायला एवढे कष्ट भोगले बाबासाहेब असताना, आणि पुरा हात बाबासाहेबाच्या मागे रमाबाईचा होता, असं म्हणून सनी मी जीवन आता लोक जगले बाबासाहेबाच्या भरोशावर. मी आज बी ते खाते तर बाबासाहेबाचंच खाते. आणि अजून इथून मला बी ते वाटतं की मला मरण बी कधी आलं तर मी बाबासाहेबाचं नाव कधीही विसरणार नाही आणि मी याच्यातच मरणार आहे. मला असं वाटतं की सगळ्या माझे बंधू भावांना बहुजन बहुजन समाजानं सगळ्यांना बाबासाहेबांच्याच सहवासामध्ये राहावं ही माझी सगळ्याला विनंती आहे. जय
ताई, आज रमाईच्या जयंतीनिमित्त आज आपण इथं आलेला आहात. रमाई बाबतीत एक छोटंसं गीत आपल्या वाणीतून व्हावं अशी अपेक्षा आहे.
हो डागिन्यान कधी ग भरिला गळा, दागिन्यान कधी ना भरला गळा, रमाई लाविते नेमान कुंकवाचा टिळा, रमाई लाविते नेमान कुंकवाचा टिळा. कधी ना नटली थटली, कधी ना माझी माय रुसली, कधी ना नटली थटली, कधी ना माझी माय रुसली, पतीच्या सेवेसाठी सदा ती मनात हसली, पतीच्या सेवेसाठी सदा ती मनात हसली. जरी लागल्या किती त्या उन्हाच्या झळा, जरी लागल्या किती त्या उन्हाच्या झळा, रमाई लावी दे मान कुंकवाचा टिळा, रमाई लावी दे मान कुंकवाचा टिळा, कुंकवाचा टिळा. जय भीम.
तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबांची सही आहे या गाण्यानं फेमस झालेल्या कडूताई,
आज मी मी जे जेवण करते त्याच्यावर बाबासाहेबांची सही आहे. आणि जे माझे बहुजन समाज असेल त्याच्यात ते बी जेवण करतात त्याच्यावर बाबासाहेबांची सही आहे. म्हणून एक कडवं सादर करते. माय बापाऊन भीमाचा हो, माय बापाहून भीमाचे उपकार लय हैर हो, तुम्ही खाता त्या भाकरीवर, आपू खातो त्या भाकरीवर, बाबासाहेबाची सही हैर. तुम्ही खाता त्या भाकरीवर, बाबासाहेबाची सही हैर. तुम्ही खाता त्या भाकरीवर, बाबासाहेबाची सही है.
झालं. आज सध्या राजकीय वातावरण खूप तापलेलं आहे. प्रसंगी आपलं एक गाणं सुद्धा खूप फेमस झालेलं आहे. त्या गाण्याबाबत आपण दोन पोळी.
बाबासाहेबाचं घर म्हणजे आपलं घर. आपलं जे बाबासाहेबाचं घर आहे आणि आपले बाळासाहेब आहेत, बाळासाहेबासाठी बाबासाहेबासाठी आपण मरायला तयार आहे. म्हणून एक गाणं छोटं सादर करते. आपल्या भारिप पक्षाला निवडून आणायचं, आपल्या भारिप पक्षाला निवडून आणायचं, एका जुटीनं मतदान बाळासाहेबाला करायचं, एका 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 जुटीनं मतदान बाळासाहेबाला करायचं, एका जुटीनं मतदान बाळासाहेबाला द्यायचं. ह्या भ्रष्ट पुढाऱ्यानं केलं जनतेचे हाल, ह्या भ्रष्ट पुढाऱ्यानं केले दलिताचे हाल, गरिबाच्या रक्तावर त्याने बांधले ताल, आपल्या भारिप पक्षाला निवडून आणायचं, आपल्या भारिप पक्षाला निवडून आणायचं, एका जुटीनं मतदान बाळासाहेबाला द्यायचं, एका जुटीनं मतदान बाळासाहेबाला द्यायचं, एका जुटीनं मतदान बाळासाहेबाला द्यायचं. जय भीम, जय भीम, जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुण्याईनं आज आपण सर्वजण सुखानं आनंदानं जीवन जगत आहोत. याचीच पुण्याई आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे उपकार आपल्यावरती फार आहेत. समाजाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराबरोबरच राजकीय क्रांती करावी अशी त्यांची अपेक्षा आहे. कॅमेरामॅन रुपेश गायकवाडसह सुशील वाघमारे, Mahavarta News, चाकूर.